आपण बघत आहात AKP news मराठी, आपला आवाज आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले शहनशाह नाशिक म्हणून प्रसिद्ध हजरत पीर सय्यद सादिक शाह हुसैनी यांचा वार्षिक तीनशे सत्त्याण्णवा संदल ए खास निमित्त बडी दर्गा येथे तीन दिवसीय विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. पीर सादिक शाह हुसैनी यांचा वार्षिक संदल ए खास पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात येत आहे. आज गुरुवार दिनांक बारा जून रोजी मुख्य संदल असून चौक मंडई येथून जुलूस मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. या मिरवणुकीचे नेतृत्व ज्येष्ठ धर्मगुरू कायदे मिल्लत पदवी प्राप्त हजरत मौलाना महमूद अशरफ करणार आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही शहरात हुसैनी बाबा यांचा वार्षिक संदल मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात येत आहे. मंगळवार दिनांक दहा जून रोजी पासून तीन दिवसीय धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. बडी दर्गा येथे आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंगळवारी दर्ग्याच्या प्रांगणात शादाब रजवी मुंबई, गुफरान रजा कादरी नागपूर यांची नाते रसूलची मैफिल झाली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ धर्मगुरू अब्दुल कादिर जिलानी उपस्थित होते. बुधवार दिनांक अकरा जून रोजी याच ठिकाणी मौलाना सय्यद मेहमूद अशरफ यांचे विशेष प्रवचन रात्री आठ वाजता आयोजित करण्यात आले. तसेच आज गुरुवार रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास चौक मंडई येथून बजमे गरीब नवाज कमिटीतर्फे पवित्र जुलूसचे आयोजन करण्यात आले आहे. जुलूसी हुसून हुसैनी मध्ये मोठ्या संख्येने भाविकांनी सहभागी व्हावे असे आवाहन शहरे खतीब हाफिज हिसामुद्दीन अशरफी यांनी केले आहे. ए के पी न्यूजसाठी फिरोज पठाण, नाशिक.